नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहणार आहोत मस्त अशी एक ट्रिक्स आहे जी आपण घरीच बनवतोय. जो आपण देवाला हार घालतो किंवा घरामध्ये आपल्याकडे नेहमी दररोज देवासाठी हार येतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. बघू शकता मी इथे खूप सारे म्हणजे झेंडूचे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, जास्वंद आहे, सदाफुली आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या आहेत. हारामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे हे पण मिळतात, काय बोलायचं हे बघू शकता, कढीपत्त्याचे पण लावलेलं असतं. तर हा सगळा आपण काय करतो, टाकून देतो. हे देवाला घालून झालं, हार सुकला की आपण दुसऱ्या दिवशी टाकून देतो. तर तो टाकून न देता आपण घरच्या घरी याच्यापासून टिकाऊ वस्तू करणार आहे, ज्यासाठी आपण पैसे बाहेर मोजतो. तर हीच वस्तू आपण घरी कशी करायची ती बघणार आहोत. आणि ती आहे धूप, जो आपण आपल्या घरामध्ये डेली देवासाठी वापरतो. घरामध्ये सकाळ संध्याकाळ जो धूप वापरला जातो तो आपण घरच्या घरी फुलांच्यापासून आणि वेगवेगळ्या फुलांच्यापासून तो कसा बनवायचा. तर इथे बघू शकता मी अर्धी घमेली आहे भरलेली माझी, 7-8 हार होते मस्त असे. तर त्यांना मी सुकवून घेतलेले आहे, पूर्ण अशी फुलं सुकवून घेतलेत एकदम मस्त. आणि हे बघू शकता पाकळ्या पाकळ्या करून त्याच्या घेतलेल्या आहेत. तर अशा मस्त अशा पाकळ्या आपल्याला फुलं असतात ती फेकून न देता आपण त्याचा यूज कसा, रियूज कसा करायचा ते पाहणार आहोत आज आपण. इथे पाहू शकता पाकळ्या मस्त अशा सुकलेल्या आहेत. आणि इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये काय मी याच्या बघू शकता याच्यामध्ये मी सर्व घातलेलं आहे जे हारामध्ये असतं ते सर्व, म्हणजे अगदी याच्यामध्ये हे बघू शकता काट्या आहेत, छोट्या छोट्या काट्याही आहेत. आणि ह्या कशाच्या आहेत, ह्या कडुलिंबाच्या झाडाच्या ह्या पाला आहे वगैरे. आणि सर्व प्रकारची फुलं आहेत याच्यामध्ये, एकच फूल नाही आहे, सर्व प्रकारची फुलं आहेत. त्यामुळं आपली धूपकांडी अशी मस्त बनणार आहे. बघू शकता आवाज येत असेल तुम्हाला, किती खुसखुशीत झाले ते. असेच एकदम वाळले पाहिजे, सुकले पाहिजे, तरच ते छान असे बनले जातात बारीक. तर मी ते मिक्सरला थोडं थोडं घालून काय करते, फिरवून घेते सर्वप्रथम, जेवढं होईल तेवढ्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मस्त असं हे बारीक झालं, एवढा छान सुगंध येतो ह्याचा. पावडर बघू शकता कशी झाली तयार. काही काही मोठं आहे तर ह्याला काय करायचं, आपल्याला चाळूनही घेऊ शकतो आपण. याला काय करूया आपण, चाळून घेऊया. मोठी चाळणी असते तर चाळलं तरी हरकत नाही. हे इथे पाहू शकता मस्त असं हे मी बारीक करून घेतले. थोड्याफार काटी वगैरे पाकळ्या वगैरे शिल्लक आहेत तरी त्या हरकत नाही, आपल्याला गोळ्याचे छोटे छोटे अशा स्टिकसारखंच करायचं आहे, त्यामुळं ठीक आहे, एवढं काय त्याचं काढून घ्यायची गरज नाही. फार हात अति जर मोठं राहिलं असेल तर ते बघू शकता हातानेही थोडंफार हे मी असं करून घेते, किंवा तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेतलं तरी हरकत नाही. आणि जरी असं राहिलं तरीही काय करा, आपल्याला धूपकांडीच बनवायची आहे, ते फेकून नाही द्यायचं तरी चालतंय. तर आता यात आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आपल्याला काय करायचं, बाइंडिंग घ्यायला हवं, म्हणजे बांधायला एकदा असं पटकन राहिलं पाहिजे. तर इथे मी बघू शकता 1 चम्मच गव्हाचं पीठ घातलेलं आहे. जर लागलं थोडंसं तर परत घालू शकतो, पण आधी अगोदर जास्त नको, आपल्याला बस बाइंडिंग यायला म्हणजे बांधता यावं यासाठी गव्हाच्या पिठानं काय चिकटपणा येतो यासाठी आपल्याला घातलेला आहे. इथे मी छोट्या छोट्या अशा बघू शकता ह्या हे आहे कापूर आहे, तो मी मिक्सरला बारीक करून घेते, पावडर करते.
इथे मी कापूरही बारीक केला मिक्सरला, तो ह्याच्यामध्ये मी घालून घेते. बघू शकता मस्तच कापरामुळे काय होतं, पेट घ्यायला मदत होते, म्हणजे ते आतल्यात असं धूप आपला कसं आतल्यात असं म्हणजे पेटलाच जातो, यासाठी पेटवण्यासाठी काय गरज आहे, थोडंसं कापूर त्याच्यामध्ये बारीक करून घालायचा. आता आपल्याला ह्याला काय करायचं आहे, तुम्हाला हवं असेल तर सुगंधासाठी याच्यामध्ये तुम्ही गुलाब पाणीही घालू शकता. तर थोडं जर गुलाब पाणी नसेल तर हलकंसं पाणी घालायचं. ते थोडंसं तूप घालणार आहे, त्याने काय होईल, याला बाइंडिंग येतेच. शिवाय तूप घातल्यामुळे काय होतं, धूप आहे तो आपला मस्त असा जळत राहतो आणि त्याचा सुगंधही छान येतो घरभर. तर तुम्ही इथे बघू शकता तूप घालते, घरचं तूप आहे हे. तुम्ही अर्धी वाटी मापाच्या किंवा 2-3 चम्मचच्या अंदाजाने घालून घ्या. मी इथे 4 चम्मच घातलेले आहे मग मोजून, आपले घरचे चम्मच असतात त्याने. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हाताने घेतलं तरी हरकत नाही आहे. तुपाचं आहे ते मी असं पुसून घेते चम्मचला आणि तुपातच अगोदर हे मिक्स करून घेते. इथे हे आपलं मिक्स करून झालं तर आता काय करायचं, गुलाब पाणी घ्यायचं किंवा आपलं साधंवालं पाणी. हे बघू शकता तूप घातल्यामुळे ह्याला असं मस्त असं बाइंडिंग यायला लागलं आणि आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठही थोडं घातलेलं आहेच. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घाला किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजलही घालू शकता आणि याचा गोळा तयार करायला गेला असं करून घ्यायचं. तर मी हलकंसं पाणी घालते मस्त आणि ह्याला मिक्स करून गोळा तयार करून घेते. हे बघू शकता तर सुगंध तर एवढा मस्त येतोय, सांगू तुम्हाला काय, फुलांच्या पाकळ्यांचा वेगवेगळ्या पाकळ्या मिक्स केलेल्या आहे त्यामुळे एवढा छान सुगंध येतोय. आणि ते बघू शकता हे असं गोळाही व्हायला लागला, म्हणजे एका जागेवर हे जमाही होतंय आणि याचा गोळाही तयार करू शकतो. पण मी गोळा तयार करत नाही, कारण आपल्याला याच्या मस्त छोट्या छोट्या अशा स्टिकसारखं करू शकता किंवा छोटासा आपण ठेवतो ना असं, इथे बघू शकता आपण बाजारातनं विकत आणतो अशा सारख्या, म्हणजे खाली थोडंसं असं निमू मोदकाच्या आकाराचं असतं असं, म्हणजे ते काय आपल्याला असं लावताना खाली ठेवायलाही काहीतरी असेल तर त्याच्या खाली पटकन ठेवू शकतो किंवा एखाद्या आपण याच्यामध्ये आपल्या पंतीमध्येही आपण असं हे करून असं ठेवू शकतो. हे हा बघू शकतो आपला धूप तयार होतोय. अशा प्रकारे मी छोटे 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 धूप तयार करून घेते. आणि ह्याला काय करायचं, एक दिवस चांगलं ऊन द्यायचं, सुकवायचं. आता कडक ऊन पडतंय तर त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता असं. बघा घरातल्या टाकाऊ वस्तूपासून बनलेले ही आपले धूप घरच्या घरी बनवायलाही खूप सोपे आहेत आणि वेस्ट नाही होत. आपल्या फुलांच्या पाकळ्या आपण असं फेकून देतो तर ते फेकून देता निर्माल्य इकडे तिकडे टाकण्यापेक्षा त्याचा यूजमध्ये आपण वापर करू शकतो आणि घरच्या घरी मस्त अशा धूप वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिक्स असा हा धूप तयार करू शकतो. अगदी निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपण विकत आणतो एवढे छान पैसे देऊन, एवढे जास्त पैसे देऊन, ती वस्तू आपण घरच्या घरी अगदी कमी वेळात आणि पटकन, काहीसा वेळ घेतलेला नाही आहे. जो पैसा बाहेर लावायचा तिथं आपल्याला तूप वगैरे, तुम्ही बोलाल तूप घातलं, हे घातलं, ते घातलं, तूप बाहेरून विकत आणायला तर लागतातच ना पैसे, तर त्यात थोडंसं तूप घरातले घालायला काय हरकत आहे. बघू शकता मस्त असे हे धूप तयार होत आहेत. तर मी अशा प्रकारे सर्व बनवून सुकवून घेणार आहे आणि तुम्हाला मी सुकल्यानंतर लावूनही दाखवेल एक. मला ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला ती नक्की सांगा की टाकाऊपासून काहीतरी टिकाऊ.
इथे पाहू शकता मस्त असे आपले धूप तयार झालेत, सर्व बनवून झालेत, अगदी 30 एक झालेत. हे बघू शकता इथे एवढे सारे फुलांचे मस्त असे आपले धूप घरच्या घरी महिन्याचा स्टॉक आपला तयार झाला आणि तोही अगदी आपल्या अनयुजेबल फुलांच्या पासून, म्हणजे जे आपण फेकून देणार होतो त्याचा वापर आपण घरगुती असं निगेटिव्हिटी घालवण्यासाठी वापरतोय. तर काहीतरी मस्त आहे, तुम्ही नक्कीच बनवून पहा. आणि बनवतानाच हातांना एवढा छान सुगंध येतोय, जर पेटवेन ना तर त्याचा धूप काय मस्त बनेल. तुम्ही नक्की बनवा ही ट्रिक वापरून धूपकांडी घरच्या घरी. कसं वाटलं ते मला नक्की तुम्ही बनवून घरी पहा, आवडला तर, आणि नक्कीच बनवणार मला विश्वास आहे. आणि अशा माझ्या खूप साऱ्या दुसऱ्या रेसिपीज आहेत त्याही तुम्ही पाहू शकता, तिथे खूप साऱ्या ट्रिक्स दिलेल्या असतात, त्याही फॉलो करू शकता. तर हे सुकल्यानंतर मी तुम्हाला धूपकांडी जाळूनही दाखवणार आहे की त्याचा धूप कसा चालू होतो, म्हणजे घरभर कसा पसरतोय तोही तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. इथे पाहू शकता सगळे धूप आपले 2-3 दिवस मी चांगले उन्हामध्ये सुकवलेत. तर मी तुम्हाला इथे पेटवूनही दाखवते कसा मस्त असं हे पेटले जातात आणि धूप होतोय तो तयार. तर तुम्ही हे घरच्या घरी अशा प्रकारे बनवू शकता. आणि फुलांचा फेकून देण्यापेक्षा फुलांना राहिलेल्या देवाला घातलेल्या अशा फुलांना आपण कार्यक्रमाला आणतो असे फुलं फेकून न देता त्याचा धूप घरच्या घरी बनवू शकतो. हे बघू शकता सुकल्यानंतर हे मस्त असं धूप तयार झाला याचा, बघू शकता एवढा सुंदर सुगंध येतोय ना मस्त फुलांचा. हे बघू शकता आहे ना, मस्त असा हा धूप तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हे व्हिडिओ तर तुम्ही नक्की मला सांगा. आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. मस्त मस्त रेसिपीचे माझे व्हिडिओज इथे अपलोड केलेले असतात, ते तुम्ही तिथे जाऊनही बघू शकता. मस्तच आहे ना, हे बघू शकता. आहा, घरभर असा ह्याचा सुगंध दुरवत राहतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ते मी ठेवायला स्टँडही घेतला, आपलं घरातलं जे डिजिटल स्टँड असतं त्याचा वापरही तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हे बघू शकता आहे ना.